नमस्कार, श्री स्वामी समर्थ. 25 जुलैपासून पवित्र श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि 18 ऑगस्टला शेवटचा म्हणजे चौथा श्रावणी सोमवार आहे. संपूर्ण श्रावण महिना हा अतिशय पवित्र आणि शुभ मानला जातो. या श्रावण महिन्यात येणाऱ्या प्रत्येक दिवसाला एक विशेष महत्त्व आहे. सोमवार हा भगवान महादेवांना समर्पित असणारा दिवस आहे, म्हणून आपण या श्रावण महिन्यामध्ये सोमवारचा व्रत करत असतो. श्रावण महिन्यातील चौथा सोमवार भगवान शंकरासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. ज्या दिवशी सर्वजण उपवास करतात आणि शंकराची पूजा करतात, त्यांना विविध वस्तू अर्पण करतात, त्यामुळे त्यांची सर्व दुःख दूर होतात, सुख समृद्धी प्राप्त होते. या दिवशी महादेवाची पूजा केल्याने सर्व मनोकामना देखील पूर्ण होतात. तसेच श्रावण महिन्याच्या येणाऱ्या सोमवारी भगवान शिवशंकरांना विशिष्ट धान्य अर्पण करण्याची पद्धत आहे. प्रत्येक सोमवारी वेगवेगळ्या धान्याची शिवामूठ शंकराला अर्पण केली जाते. तर या चौथ्या म्हणजे शेवटच्या श्रावण सोमवारी शिवामूठ असणार आहे जवस. तर आपल्याला जवस ही शिवामूठ आपल्याला अर्पण करायची आहे. चौथ्या श्रावणी सोमवारी जवस ही शिवामूठ अर्पण केल्याने भगवान शिवशंकर हे प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करतात. जवस हे धनाचे प्रतीक मानले जाते, त्यामुळे हे भगवान शंकरांना अर्पण केल्याने आपल्या घरात धनसंपत्ती आणि सुखसमृद्धी प्राप्त होते. जवस हे आरोग्यासाठी खूप फायदेशीर मानलं जातं आणि भगवान महादेवाला अर्पण केल्याने आपलं आरोग्य हे वर्षभर चांगलं राहतं. जेव्हा स्त्रिया शिवामूठ ही भगवान महादेवांना अर्पण करतात तेव्हा त्यांना सासरच्या लोकांचे माया मिळते आणि त्यांचं प्रेम मिळवण्यासाठी ही शिवामूठ अर्पण केली जाते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा प्रभावी सेवा सांगणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर हा उपाय आपल्याला चौथ्या श्रावणी सोमवारी करायचा आहे, म्हणजेच 18 ऑगस्टला आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही संध्याकाळी करू शकता, सकाळी करू शकता, जेव्हा तुम्हाला वेळ असेल तेव्हा तुम्ही हा उपाय करू शकता. तर यासाठी आपल्याला एक सुपारी लागणार आहे. तर सुपारी ही गणपती बाप्पांचं प्रतीक मानलं जातं. जेव्हा आपल्याकडे गणपती बाप्पांची प्रतिमा उपलब्ध नसते तेव्हा आपण सुपारी घेऊन तिलाच गणपती बाप्पांचं प्रतीक म्हणून सुपारीची पूजा करत असतो. आणि गणपती बाप्पा हे भगवान महादेवांचे अतिशय लाडके पुत्र आहेत. हे भगवान महादेवाचे अतिशय लाडके पुत्र आहेत, म्हणून श्रावण महिन्यात सोमवारी सुपारीचा हा उपाय आपल्याला आवर्जून करायचा आहे. बघा, आपली खूप दिवसापासूनची इच्छा असेल आणि खूप प्रयत्न करूनही तुमची इच्छा पूर्ण होत नसेल तर यावेळेस तुम्हाला हा उपाय नक्की करायचा आहे.
आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण अगदी 100% प्रयत्न करत असतो, कष्ट करत असतो, परंतु आपल्या प्रयत्नांना, आपल्या कष्टांना नशिबाची साथ मिळत नाही आणि आपली इच्छा ही प्रयत्न करूनही अपूर्णच राहते. तर आपल्या प्रयत्नांना यश मिळण्यासाठी आणि आपली मनोकामना लवकर पूर्ण होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. मग ही इच्छा तुमची नोकरीविषयी असेल, धनप्राप्तीबद्दल असेल किंवा मुलांची प्रगती होण्याबद्दल असेल किंवा पतीचा प्रमोशन असेल, तुमच्या मनातील कोणतीही इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल, प्रत्येक वेळी तुम्हाला अपयशाचा सामना करावा लागत असेल किंवा तुमच्या जीवनात सतत अडचणी, संकटे सुरू असतील तर अशा सर्व समस्या दूर होण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने आपल्या घराची भरभरून प्रगती होते. घरात असणारे सर्व दुःख, दारिद्र्य हे देखील या उपायाने दूर होतात आणि भगवान महादेवांच्या कृपेने आपली रखडलेली कामेसुद्धा पूर्ण होतात. जीवनातील अडचणीवरती मात करण्यासाठी आणि आपल्याला योग्य मार्ग मिळतो आणि म्हणून हा उपाय तुम्ही या शेवटच्या श्रावणी सोमवारी आवर्जून करायचा आहे. तो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. तर हा अतिशय प्रभावी आणि सात्विक उपाय आहे. हा उपाय केल्याने तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या या नक्कीच दूर होतील. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला श्रावणी सोमवारी सकाळी लवकर उठायचं आहे आणि अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं दूध टाकायचं आहे आणि गंगाजल टाकून आपल्याला स्नान करायचं आहे. हे स्नान केल्याने आपले शरीर हे पवित्र होतं आणि आपल्यामध्ये जी काही नकारात्मकता आहे, जे काही दोष आहेत ते निघून जातात आणि यानंतर आपण जे काही उपाय किंवा सेवा करतो त्याचं फळ आपल्याला निश्चितच प्राप्त होत असते. स्नान करून झाल्यानंतर तुमच्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करायची आहे आणि देवघरामध्ये शिवलिंग असेल तर शिवलिंगावरती अभिषेक करायचा आहे. पांढरे फुले आणि बेलाची पाने आपल्याला अर्पण करायची आहेत आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला शिवमंदिरामध्ये जाऊनच करायचा आहे, कारण मंदिरामध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये असतात. तिथे प्रत्येक व्यक्ती भक्तिभावाने चांगल्या मनाने येत असतो आणि त्यामुळे तिथेच आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर या उपायासाठी आपल्याला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे किंवा तुम्ही साधा लोटा घेतला तरीसुद्धा चालेल. त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं कच्चं दूध टाकायचं आहे आणि थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत आणि यानंतर तुम्हाला एक सुपारी घ्यायची आहे, जी आपण पूजेमध्ये वापरतो ती सुपारी आपल्याला घ्यायची आहे. सुपारीचे बघा दोन प्रकार असतात. एक सुपारी आपण खाण्यासाठी वापरतो तर दुसरी सुपारी आपण पूजेसाठी वापरत असतो, ती छोटी सुपारी असते, तर ती तुम्हाला घ्यायची आहे.
सोबतच तुम्हाला 2 अखंड फुलांच्या लवंगा घ्यायच्या आहेत आणि 2 हिरवी वेलची घ्यायची आहे. या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला महादेवाच्या मंदिरात जायचं आहे आणि गेल्यानंतर तिथे तुम्हाला शिवलिंगाजवळ उत्तरेकडे तोंड करून बसायचं आहे आणि हा लोटा दोन्ही हातामध्ये घेऊन हे जल तुम्हाला शिवलिंगावरती ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत अर्पण करायचा आहे. यानंतर पांढरी फुलं, बेलपत्र असतील तर ते आपल्याला अर्पण करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला ती सुपारी, 2 लवंगा आणि 2 वेलची आपल्या हातामध्ये घ्यायची आहे आणि भगवान महादेवांचं नामस्मरण करायचं आहे, श्री गणेशाचं नामस्मरण करायचं आहे आणि यानंतर या तिन्ही वस्तू तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायच्या आहेत आणि दोन्ही हात जोडून आपली इच्छा मनोकामना व्यक्त करायची आहे. बघा, असं म्हटलं जातं की जर आपण शिवलिंगावरती लवंगाची जोडी, सुपारी आणि हिरवी वेलची अर्पण केली तर भगवान शंकराचा आशीर्वाद मिळतो आणि भक्तांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. हिरवी वेलची अर्पण केल्याने आपल्या जीवनातील दुःख दूर होते आणि कामे पूर्ण होतात. हिरवी वेलची ही अतिशय पवित्र मानली जाते आणि ती शिवलिंगावरती अर्पण केल्याने भगवान शिवशंकर हे प्रसन्न होतात. तसेच सुपारीला गणपती बाप्पांचं प्रतीक मानलं जातं. गणपती बाप्पा हे भगवान महादेवाचे अतिशय लाडके पुत्र आहेत, म्हणून शिवलिंगावरती अर्पण केल्याने रखडलेली कामे पूर्ण होण्यास मदत होते, जीवनातील अडचणी कमी होण्यास मदत होते आणि सकारात्मक ऊर्जा मिळत असते. तसेच आपल्या जीवनातील सर्व संकटे, विघ्ने दूर होतात आणि मनोकामना पूर्ण होतात. आणि म्हणूनच आपल्याला या तीन वस्तू ज्या आहेत त्या शिवलिंगावरती अर्पण करायच्या आहेत. अर्पण करताना ओम नमः शिवायचा जप करायचा आहे.
तर अशा प्रकारे आपल्याला शेवटच्या श्रावणी सोमवारी सुपारीचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने आपल्या जीवनातील दुःख, दारिद्र्य नक्कीच कमी होईल आणि भगवान शिवाची आपल्यावरती कृपा होऊन आपली मनोकामना लवकरात लवकर पूर्ण करतील. त्यामुळे येत्या शेवटच्या सोमवारी हा उपाय नक्की करून पहा. तुमची विघ्ने दूर होतील आणि अडचणीसुद्धा कमी होतील. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. धन्यवाद.